नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पनवेल महानगरपालिकेमध्ये 10वी पासवरून ही भरती आलेली आहे आणि तुमचे जे पण या ठिकाणी प्रेमळ नातेवाईक असतील, जीवाभावाच्या बहिणी असतील, जिवलग मैत्रिणी असतील, त्यांच्यापर्यंत आवर्जून आवर्जून पोचवा ज्यांचं वय 20 ते 45 वर्ष आहे. कारण हा फॉर्म भरण्यासाठी कोणती तुम्हाला फी नाही, कोणतीही परीक्षा नाही, फक्त मुलाखत आणि डायरेक्ट सिलेक्शन अशी जबरदस्त भरती पनवेल महानगरपालिकेतर्फे आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी जर आपण नोंदणी मुद्रांक विभागाची फॉर्म भरला असेल तर त्यासाठी आपण आपल्या चॅनलवरती मोफत लाईव्ह प्रश्नपत्रिका घेतोय. आतापर्यंत 10 झालेले आहेत. 10च्या 10 प्रश्नपत्रिकाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तर आवर्जून पहा. खूप व्हेरी इम्पॉर्टंट असे प्रश्न त्यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत. तसंच नवी मुंबई महानगरपालिका भरतीसाठी सुद्धा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी त्याचं सुद्धा मित्रांनो आपण चालू केलेलं आहे, लाईव्हमध्ये आहे, पण पाहून घ्या. सोबत या ठिकाणी आपण बॉम्बे हायकोर्टचे जे पण या ठिकाणी लिपिक पदाची जी या ठिकाणी शॉर्टलिस्ट लागलेली आहे त्यामध्ये जवळपास 37,000 विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. तर त्यांना महत्त्वपूर्ण या ठिकाणी सगळं काही video lecture, notes, online test आपण माफक फीमध्ये ठेवलेलं आहे फक्त 290मध्ये, तर ते पण तुम्ही घेऊ शकता. नवी मुंबई महानगरपालिकेसाठी लिपिक टंकलेखकचा जर फॉर्म भरला असेल तर त्यासाठी फक्त 283मध्ये सगळं तुम्हाला उपलब्ध केलेलं आहे. तसंच बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणून नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जर फॉर्म भरला असेल तुम्ही तर 350मध्ये सगळं तांत्रिकसह तुम्हाला हे सर्व या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे मित्रांनो. व्हिडिओ लेक्चर आहेत, नोट्स आहेत, प्रश्नपत्रिका आहेत, तर याचा पण तुम्ही नक्की लाभ घ्या. GMC नांदेडचा तुम्ही फॉर्म भरला असेल तर तेही तुम्हाला सर्व काही video lecture, notes, online test उपलब्ध केलेला आहे. सोबतच 10वी पासवरून नोंदणी मुद्रांक विभागची गड्डेची जी भरती होती तर त्यासाठी सुद्धा मित्रांनो आपण डिस्क्रिप्शनमध्ये तर प्रश्नपत्रिका तर उपलब्ध केलेल्याच आहेत. तर त्यासाठी तुम्हाला सर्व परिपूर्ण video lecture, online test, notes हे सगळं पाहिजे आहे, फक्त 280मध्ये उपलब्ध केलेलं आहे. तर ह्या क्वालिटी कंटेंटचा अगदी कमी फीमध्ये जे सध्या ऑफरमध्ये सुरू आहे तर त्याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. आणि तुम्हाला वाटतं की मला कोणती ना कोणती भरती क्रॅक करायचीच आहे, सरकारी नोकरी मिळवायचीच आहे, ही जर तुमच्याकडे जिद्द असेल तर सेपरेट सेपरेट बॅचेस घेण्यामध्ये काही अर्थ नाही, कारण प्रत्येकाचा सिलेबस जर बदलत राहिला तर सेपरेट बॅच घेण्यामध्ये तुमचा खूप सारा पैसा वाया जाऊ शकतो मित्रांनो. त्यामुळे फक्त 850 जर तुम्ही भरलं तर कोणतीही सरळ सेवा भरती उद्या, रेल्वे भरती उद्या, कंबाईनची उद्या, TCS IBPS पॅटर्ननुसार इतर भरती उद्या, बँकिंग उद्या, ह्या सगळ्यांचं कंटेंट तुम्हाला एकाच फीमध्ये भेटून जातं फक्त 850मध्ये. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, एक वर्षापर्यंत. त्यामुळं वेगवेगळे अपडेट तर भेटतच राहतात, कोणती जाहिरात आली कोणती नाही आली. सोबतच त्याच्यासोबत त्याचा सर्व सिलेबस पण तुम्हाला याच फीमध्ये मित्रांनो भेटत जातो. एकदा फी भरली की वर्षभर निश्चिंत झाला, कोणताही एक्स्ट्रा ताण घ्यायची गरज नाही, कोणतीही सेपरेट बॅच घ्यायची तुम्हाला गरज पडत नाही. तर याचा पण तुम्ही विचार करू शकता. आणि आज पनवेलची ही जाहिरात आलेली आहे मित्रांनो, उद्या तुमच्या गावामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये ही जाहिरात येऊ शकते. त्यामुळं काय लागतं बाबा, हे जर पद आलं तर या ठिकाणी आपल्याला काय काय पात्रता लागते, काय काय डॉक्युमेंट लागतात या ठिकाणी माहिती असावा. त्यामुळं प्रत्येकाने, महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने व्हिडिओ आवर्जून पाहायचा आहे, ठीक आहे. पनवेलमधल्याने तर आवर्जून या ठिकाणी पाहायचा आहे. तर बघा, पनवेल महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभाग यांच्यातर्फे आशा स्वयंसेविका भरतीची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान याच्या अंतर्गत आशा स्वयंसेविका, ओके, डायरेक्ट मुलाखत आहे, कोणतीही परीक्षा नाही, कोणतीही या ठिकाणी तुम्हाला एक्स्ट्रा या मित्रांनो तुम्हाला परीक्षेचा अभ्यास करायची गरज नाही. फक्त या ठिकाणी काय आहे, डायरेक्ट मुलाखत. आणि मुलाखतीला पण तुमचं जर 10वीपेक्षा जास्त शिक्षण झालं असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जातं असं यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे. बरं, आता ह्यांनी सांगितलं की बाबा स्थानिक लोकांनीच या ठिकाणी काय करा, जास्त प्राधान्य द्या. आणि स्थानिकचा जर उमेदवार नाही भेटला तर मग बाकीच्या त्या आसपासच्या जास्त जवळचे जे असतील तर त्यांचा विचार केला जाईल, परंतु अगोदर स्थानिकचा विचार केला जाईल. मग स्थानिक म्हणजे कोण आहे, तर कुठं कुठं रिक्त पद आहेत तर त्याला स्थानिक म्हटलेलं आहे. मग आता कुठं कुठं रिक्त पद आहेत मित्रांनो, तर या ठिकाणी पनवेलमध्ये जे या ठिकाणी नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र गावदेवी पनवेलमध्ये आहे, तिथं तुम्हाला एक पद आशा सेविकाचं आहे मित्रांनो, आशा कार्यकर्ता. त्यानंतर नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र कोळीवाडामध्ये एक आहे, 3 पदं आहेत कोळीवाडामध्ये, ठीक आहे. तर तिथल्या लोकांनी तर या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी फॉर्म भरायचाच आहे. ह्या फॉर्म कोणता आहे का आहे त्याची पण माहिती मी तुम्हाला पुढं देतच आहोत, त्याचा ताण घेऊ नका. मग ह्याचं काय मित्रांनो, तर डायरेक्ट या ठिकाणी काय करायचं, तुम्ही अर्ज करायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला मुलाखत किती तारखेला होणार आहे. आता 21 तारखेला याची मुलाखत होती, ओके. त्यानंतर 23 तारखेला याची आहे, त्यानंतर 27 तारखेला याची आहे, त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं तर 30 तारखेला याची आहे, 28 तारखेला याची आहे, ओके. म्हणजे हे तर जिथं जिथं दिलेले आहेत, कारबोर आहे, कळंबोली आहे, ओके, पनवेलमध्ये ही तुम्हाला दिलेले आहे. त्यानंतर काळुंद्रे भिंगारी पनवेल या ठिकाणी आहे, कळंबोली आहे, त्यानंतर रोहिंजन आहे, ओके. मग एवढ्या ठिकाणी या ठिकाणी मित्रांनो भरती आहे. कुठं 2 पदं आहेत, कुठं 3 पदं आहेत, ओके. आणि पात्रता काय सांगितलं मित्रांनो या ठिकाणी, तर पात्रता या ठिकाणी सांगितलेलं आहे की या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणचा कायमचा रहिवासी पाहिजे. असं नाही की तुम्ही तात्पुरता त्या ठिकाणी गेलेला आहात, भाड्याने राहत आहात, ओके. भले भाड्याने जर राहत असला तरी तुम्ही तिथलं परमनंट तुमच्याकडे आधार कार्डवरती तिथला काय पाहिजे आहे तर पत्ता पाहिजे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. मग कोणता पत्ता, जसं मी तुम्हाला ही 12 ठिकाणं सांगितली आतापर्यंत, वरती जी सांगितली कामोठे असेल वगैरे वगैरे, हे आता जे आपण वाचून दाखवली, तर ह्या 12 ठिकाणी त्या त्या ठिकाणचं तुम्ही रहिवासी पाहिजे, ठीक आहे. तरच तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, अर्ज करू शकता, ओके. असणं आवश्यक आहे. जरी नसेल तरी पण फॉर्म भरा, कारण जर तिथला स्थानिक रहिवासी नाही भेटला तर त्याच्या आसपासच्या शेजारच्या गावातलं ते घेणार आहेत असं पुढं सांगितलेलं आहे. विवाहित महिलांना प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. शैक्षणिक पात्रता 10वी असणं गरजेचं आहे आणि उच्च शिक्षित असाल म्हणजे 10वी सांगितलं आहे कमीत कमी, पण तुमचं 12वी झालं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. 20 ते 45 वयोगटातल्या महिलांसाठी या ठिकाणी ही भरती आहे. आदिवासी असाल, विधवा असाल, परित्यक्त्या महिला असेल, स्वयंसेवी संस्थेचे कार्यकर्ते असेल तर त्यांना अधिक प्राधान्य दिलं जाईल असं यांनी सांगितलेलं आहे. साठी अशी ठराविक असं तुम्हाला पेमेंट वेतन असं नसतं. तर काय करतं या ठिकाणी जे गव्हर्नमेंटने या ठिकाणी जे शासन आदेशानुसार जे या ठिकाणी वेळोवेळी ठरवलेली जी रक्कम आहे ती डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये काय केली जाते, या ठिकाणी डायरेक्ट पाठवली जाते. त्यामुळं असं नाही की याला ठराविक असं तुम्हाला अमाऊंट आहे प्रत्येक महिन्याला एवढी पगार वगैरे, तर तुमचे कामाचा लोड किती आहे त्यानुसार या ठिकाणी काय केली जाते, ठरवली जाते अमाऊंट किती द्यायची आहे आणि ते डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती या ठिकाणी पाठवली जाते. मग तुम्ही या ठिकाणी अर्ज भरल्यानंतर त्याच्यावर जे काही डॉक्युमेंट आहेत, कोणकोणती डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला दाखवतोच. ती डॉक्युमेंट भरल्यानंतर काय मित्रांनो, तर या ठिकाणी तुमची 15 गुणांची मुलाखत घेतली जाईल. आता ते मुलाखतीला वेगवेगळी या ठिकाणी तुम्हाला गुण त्यांनी डिवाईड केलेले आहे. जसं की इथं जर आपण बघितलं तर 6 गुण आहे ते शैक्षणिक पात्रतेला दिलेले आहेत. 10वी पास महिला असावी, 10वी पास असलं तर 0 गुण दिलेले आहेत. 10वीच्या पुढं तुमचा समजा या ठिकाणी 12वी असेल, ओके, वेगवेगळे गुण आहेत, तर त्याला 12वीला असेल तर अजून तुम्हाला 2 गुण जास्त दिले जातील. ग्रॅज्युएशन असून तर अजून तुम्हाला 3 गुण जास्त दिले असेल, ओके, अशा पद्धतीने ते डिवाईड केलेलं आहे.
कामाचा अनुभव असेल तर तुम्हाला 5 गुण आहेत. विधवा परित्यक्ता असेल तर 2 गुण दिलेले आहेत. तुम्हाला जर बोलण्याचं संभाषण कौशल्य असेल तर 2 गुण या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत. असं 15 गुणांचं हे डिवायडेशन केलेलं आहे. मग जे तुम्हाला पुढं तारखा दिलेल्या आहेत त्या तारखेला तिथं अर्ज द्यायचा आहे. लगेच त्याच दिवशी दुपारी तुमची मुलाखत घेतली जाणार आहे आणि त्यानंतर मग त्याचे काय यादी वगैरे लावण्याचं काम होणार आहे. तर कागदपत्र कोणकोणते आहेत, तर ही कागदपत्र आहेत. ओके, या कागदपत्राचे झेरॉक्स प्रती तुम्हाला काय करायचे आहे, जोडायच्या आहेत. मूळ कागदपत्र जोडू नये असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे. कधी कधी आपण काय करतो, भावनेच्या भरामध्ये ओरिजिनल जोडतो, तर ओरिजिनल नाही जोडायचं, त्याच्या झेरॉक्स प्रती, छायांकित सत्यप्रती ओरिजिनल अटेस्टेड करून काय करायचे आहेत, ह्या जोडायच्या आहेत. याचा वाटलं तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही आपल्याजवळ ठेवा. कोणता अर्ज आहे, तर हा अर्ज आहे आपल्या ह्या टेलिग्राम चॅनलवर, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे मित्रांनो. तर त्या टेलिग्राम चॅनलवरती पण तुम्हाला हे संपूर्ण काय होईल, हा फॉर्म मी तिथं PDF स्वरूपामध्ये देत आहे. तर त्याचं काय करू शकता, प्रिंट काढून हा व्यवस्थित फॉर्म भरून काय करायचं आहे, ह्याला डॉक्युमेंटच्या जे काही झेरॉक्स कॉपी आहे त्या जोडून तुम्ही वर दिलेल्या पत्त्यावरती जाऊन काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. आणि त्या कोणत्या दिवशी जायचं आहे, कोणत्या ठिकाणी कोणत्या दिवशी जायचं आहे त्यांनी स्पष्टपणे वरती दिलेलं आहे. ही जाहिरात पण मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकत आहे, तिथून तुम्ही काय करू शकता, पाहू शकता. तसंच आपल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पण भरत्या येत राहतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, पुढचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक अपडेट या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा. पनवेलमध्ये जे या ठिकाणी तुमचे ओळखीचे महिला आहेत त्याच्यापर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याची अपडेट भेटत राहील. इथंच थांबूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.